सुरण घेतलंय, वरचे साल काढून बारीक असे चौकोन कापून घेतलेत. इथे मी हा सुरण घेतलाय, यातला अर्धा सुरण घेतला, अर्धा सुरण ठेवून दिलाय. पाणी घेतले, पाण्यामध्ये चिंच घालून घ्यायचे, म्हणजे हे चिंचाच्या पाण्यामध्ये सुरण शिजून घ्यायचं आहे. आता चिंचाच्या पाण्यामध्ये सुरण शिजून घ्यायचं आहे. जो खाजवटपणा असतो त्या सुरणामध्ये खाली खाज येते घशाला, तो खाजवटपणा निघून जातो. इकडे सुरण शिजेपर्यंत आपण इथे मसाला बघूया काय काय घेतले ते. इथे मसाला घेतलाय, कांदा भाजून घेतलाय, एक कांदा बारीकचा घेतलाय उभा कापून तो भाजून घेतलाय, खोबरं घेतलंय भाजून, आलं लसूण, धना पावडर मी अर्धा चमचा घेतलाय, हळद अर्धा चमचा घेतलाय, जिरा पावडर अर्धा चमचा घेतलाय, मसाला घरगुती घेतला एक चमचा, कढीपत्ता, गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा. कांदा घेतला मोठा, तो बारीक कापून घेतला. जर मोठा कांदा नसेल, मीडियम साईजचा असेल तर दोन घ्या कांदे. इथे मोठा कांदा कांदा घेतला, तो बारीक कापून घेतलाय आणि एक टोमॅटो मीडियम साईजचा तो बारीक कापून घेतलाय. आता हे वाटण वाटून घेऊया. पाहूया सुरण शिजलं काय, सुरी जाते आत, म्हणजे सुरण शिजले चांगलं. अगदी जास्त पण शिजून नाही घ्यायचं आहे, बघा थोडासा जोर लावा लागते, म्हणजे आपली भाजी जेव्हा आपण टाकू फोडणीला तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं राहिलेला कच्चटपणा तो शिजून घ्यायचा त्याच्यामध्येच. तेल घेतलं आपण आणि कांदा खोबरं भाजून घेतलं, तेच तेल घेतलेलं मी. आणि इथे कढीपत्ता फोडणीला, कांदा परतून घ्यायचा आहे, मीठ, टोमॅटो, टोमॅटो पण कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे, हळद, टोमॅटो आणि कांदा चांगला परतला गेलाय, गरम मसाला पावडर, धना पावडर, जिरा पावडर, मसाला हे सगळं परतून घेऊया. आता हे वाटण वाटलेलं ते घालून घ्यायचंय, चांगलं परतून घ्यायचंय. मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. तुमच्या जर गरम मसाला पावडर नसेल तर गोडा मसाला असेल ना तो घातला तरी चालेल. हे वाटणाचं पाणी, आता हे सुरण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचंय. हे चिंचाचं पाणी मी थोडंसं ठेवलं होतं तेही घालून घेते थोडंसं.
पाणी तुमच्या हिशोबाने कसा रस पाहिजे, जास्ती कमी त्या हिशोबाने घालून घ्यायचं पाणी. आता त्याला चांगला कड घेऊया आणि जे सुरण कुठे कच्चे तेही शिजवून घेऊया. भाजीला कड आलाय, म्हणजे झाकण ठेवून देऊया. भाजी झाली आहे, कोथिंबीर घालून घेऊया. तुम्हाला ही भाजी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.